अ, तर तुम्ही सगळ्या कुठून आलेल्या आहात?
गोरेगाव.
गोरेगाववरून तुम्ही आलेल्या आहात. कुठलं गोरेगाव?
वांगणी गोरेगाव.
वांगणी गोरेगाव. अच्छा, मला वाटलं ते जोगेश्वरीचं गोरेगाव. <laughs> बरं, काय खरेदी केली तुम्ही? हा, म्हणजे प्रत्येकाने साड्या घेतलेल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला साड्या? छान आहे, मस्त. तुमची शॉपिंग पण झालेली आहे. तुम्ही पण साड्या किती, दोन की एक घेतलेत? दोन साड्या घेतल्यात. अच्छा, ओके. म्हणजे साड्या तुम्हाला छान वाटल्या. ओके, ठीक आहे, धन्यवाद. मी आता बदलापूरला आलेली आहे आणि बदलापूर ईस्टला तर अ, साड्यांचा सेल चालू आहे आणि इथे अ, असं मला ऐकण्यात आलं आहे की दहा रुपयापासून साडी चालू आहे. तर हे दहा रुपयाची साडी कोणती आहे ते आपण बघूया आणि इतरही साड्या आहेत त्याही पाहूयात. बदलापूर ईस्टला आलेली आहे. रिक्षा करावा लागतो, रिक्षाने डायरेक्ट इथं आणून सोडतात. अ, पन्नास रुपये लागतात, रिक्षावाले घेतात पन्नास रुपये. तर चला आता आपण आत जाऊया. गायत्री महासेल, हे बघा, हे बघा, इथून रिक्षाने मला आत्ता सोडलं आणि हा गायत्री महोत्सव चालू आहे. बरीच गर्दी आहे. आणि जे मी तुम्हाला सांगत होते ना सेल दहा रुपयाला, दहा रुपयांसाठी म्हणजे दहा रुपये साडी, त्याचा वेळ बघा दहा ते बारापर्यंतच मिळणार आहे, पूर्ण दिवस नाही आहे. चला आपण आत जाऊन माहिती काढूया.
साडी
साडी कितीच्या घेतल्या? शंभरच्या पा किती? ऐ गो. ओ ताई, अरे यांनी भरपूर खरेदी केली, त्यांना टाइमच नाही बोलायला. या सगळ्या साड्या शंभरच्या आहेत. ओके, फॅन खाली या मग. कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथूनच आले, बेलवली बदलापूर.
म्हणजे बदलापूरवरूनच आलेले आहात. आणि कितीच्या साड्या घेतल्या तुम्ही?
मी पाचशेच्या तीन घेतल्या आहेत.
पाचशेला तीन साड्या, हजारला जोडी होती.
हजारला जोडी होती. तीन घेतल्या.
ओके, अच्छा.
आणि सहाशेला पण तीन होत्या, त्या पण तीन घेतल्या.
सहाशेला तीन. अच्छा, म्हणजे मस्त तुमची खरेदी झालेली आहे. आणि साड्या कशा आहेत तुम्हाला वाटल्या? खूप छान आहेत साड्या. ओके, thank you. बस एवढाच हवा होता.
माल सप्लाय देणार आहे. या या
ओ ह्या कशी आहे? ओ भाऊ, ही कशी आहे?
सहाशे रुपये दोन,
सहाशेला दोन,
तीनशे रुपये
तीनशे रुपयाला एक. इकडे पण साड्या आहेत. ह्या कशा आहेत हो साड्या?
काय माहिती त्याला आवाज आहे.
हा आहे का इथे? ओ भाऊ, ह्या साड्या कशा आहेत?
साडेचारशेला जोडी.
साडेचारशेला जोडी. ओके, सॉरी. अच्छा, इथे पण लागलेल्या आहेत बघा साड्या.
ऐसा ओरिजिनल भाव कितना है? क्या दो तीन हजार में बिकता है ये साड़ी.
काय प्राइस आहे? काय प्राइस आहे याची?
सोलह सौ की जोड़ी है, आठ सौ का सिंगल.
सोळाशे रुपये जोडी. और ये इधर लगा हुआ?
आठ सौ की जोड़ी है, सात सौ की जोड़ी है, सब अलग अलग है.
अच्छा, छान आहे. सोळाशे रुपयाला जोडी म्हणजे छानच आहे. ठीक आहे. अ, भाऊ, हे पण अ, सोळाशे रुपये जोडी आहे.
नहीं, वेगळे वेगळे भाव है.
वेगवेगळे भाव आहेत का?
ये आठ नौ सौ की जोड़ी है, ये बारह सौ साठ जोड़ी है, सब अलग अलग है.
ही नऊशेची जोडी आहे. ओके, अच्छा अच्छा, ठीक आहे. चला आपण पुढे जाऊया.
साडेचारशेला जोडी.
ह्या कशा?
हे साड्या आहे साडेचारशे.
साडेचारशे रुपये जोडी आहे हे. ठीक आहे ना, साडेचारशेला जोडी. कुठे भेटतात ह्या अशा? ही ब्लू तर छानच आहे. ही बघा, येल्लो पण मस्त आहे. ओ भाऊ,
ही हॉटेल आणि संपल्यानंतर बाबा आम्ही पडणार आहे कुठे? आम्ही इथेच थांबणार आहे, कुठे नाही जाणार. हा, कल्याण भिवंडीला आहे ना गायत्री टेक्सटाईल मार्केट, तीन मालाचा मोठा शोरूम.
मस्त साड्या आहेत.
मग इकडे नाही भेटली तर मग तिकडे यायचं.
या सगळ्या साडेचारशेला जोडी आहेत.
पाचशेला जोड. कुठली ही का? साडेचारशे रुपये जोडी. सॉरी, हे बघा इकडे या. मटेरियल बघून घ्या, पाहिजे तो काढून घ्या.
जास्त मटेरियल.
मटेरियल बघून घ्या. मेन कसं मटेरियल बघितलं ना तर आपल्याला आयडिया आहे.
गोल्डन सिल्क आहे का? चला आपण पुढे जाऊया. ही व्हाईट साडी खूपच छान आहे हा, मस्त आहे, भारी आहे. वाव, छान. हा कलर पण छान आहे.
ओ भाऊ, या साडीची काय प्राइस आहे? नऊशे रुपये जोडी म्हणाले. अ, नारायणपेठ तेराशे नव्वदला जोडी, तेराशे ऐंशीला जोडी आहे. मस्त कलर्स आहेत. हे बघा, रेड कलर तर खूपच छान आहे. जोडी आहे तेराशे ऐंशी रुपये. एवढे सारे कलर्स आहेत. ह्या सगळ्या भरलेल्या साड्या आहेत. हा, ओ ह्याची काय प्राइस आहे? नऊशे रुपयाला एक, म्हणजे ती पण ना?
हे एकोणीसशे तीस ला दोन.
एकोणीसशे तीसला दोन. ओके, कोणतं आहे ते मटेरियल? म्हणजे त्या साडीचं नाव काय आहे?
सिल्कमध्ये.
सिल्कमध्ये छान आहे.
हाँ, मऊ भी है, बनारस
ह्याच्यामध्ये हे एवढे सारे कलर्स आहेत. वाव, सुंदर, अति सुंदर.
सेल्फ है ये वाला, ये वाला साड़ी का कलर है, ये ब्लाउज है ना, ये पदर है.
हा वांगी कलर आहे. हा पण छान कलर आहे.
तुमचे जशी आवडेल अशी.
कलर्स बघा.
कोल्हापूरची आहे, बेंगलोरची आहे, सगळी वेगळी वेगळी.
कितीला बोलले ते? आठशेला. एक मिनिट.
ये पदर है, ये ब्लाउज है, एकदम सॉफ्ट. तो गड़ी वाला साड़ी, इसके लिए पूरा खोलने का कुर्ता भी क्या मिट्टी रहता है ना, काम लग जाता है.
ही पण चांगली वाटते, त्याच्यातनं उठून नाही दिसत आहे बुट्ट्या.
छान आहे, मस्त आहे. कोण आहे इथे? ओ भाऊ, या साडीची काय प्राइस आहे?
तेवीस सौ दोन.
तेवीसशेला दोन. अच्छा, तेवीसशेच्या दोन.
पदर आणि बॉर्डर उठून नाही दिसत.
आणि त्याच्यात हे कलर्स.
हे छान वाटतं.
खूप हेवी साडी हा.
बहुत कम है, बहुत कम है. इसमें एक रुपया भी कम नहीं है.
आणि थोडा कम करो, पचास सौ रुपये तो कम करो.
कम
ह्या बघा, तेवीसशेच्या दोन साड्या आहेत.
पूरा लगन का बस्ता दो.
अढ़ाई सौ रुपये की
ब्लाऊज म्हणून ठेव आणि येताना घेऊन ये, कारण त्या विधीला तुला ही घालावी लागणार बसताना.
बंडल. हाँ,
जाऊ दे ना, आपल्याला तेवढी
उसमें ब्लाउज पीस है
छान आहे.
साखरपुड्याची.
ना.
जी मोर पण किती?
कोणाला नको.
उन्नीस सौ पचासी बंडल.
हजार रुपये फुकटच द्यायला
हजारला एक,
थांब,
आपण तर अठराशे रुपये.
हजार रुपयाची साडी आहे.
हाँ, आपको फायदा है, हम लोग आपको वही बोल रहे हैं कि काम लगेगा, आप पहन लेना. एक देखो कलर कितना है, एक दो तीन चार, ये पाँच, ने ये छह, ने सात कलर है टोटल.
तो बघू ब्ल्यू वाला.
कौन सी ये
हो हा
आता दोन दोन शेवटचा निळा पण चांगला आहे.
हा तो छान आहे, मस्त आहे.
छान आहे ना?
चांगला आहे.
हो, अरे किती सुंदर कलर आहे तो, खूप छान कलर आहे.
शिव्या ऐकाव्या लागतील. अरे ते त्या टाईपची साडी आहे. हा
काय प्राइस बोलले त्याची यांची?
अठारह सौ की दो, एक का हजार रुपया.
अठराशे रुपयामध्ये दोन.
ये वही तो ये कलर देखो, सबसे सुपर हिट कलर निकाल के दिया,
मस्त. फिरता कलर म्हणतात त्याला,
हम्म, धूपछाव.
किसी के पास नहीं है वो कलर दिया आपको निकाल के, भले आपको वो पसंद आ रहा है लेकिन मैं कुछ अलग दे के भेज रहा हूँ.
धूप छाव. आणि हा, आणि असे कलर भेटत पण नाहीत. हा,
हम्म,
छान आहे. तुम्ही कुठून आलात मावशी?
बदलापूरवरनं.
बदलापूरवरूनच आलायत.
हे मी युट्यूब वरती बघितलेलं होतं ना, म्हणून मी शोधत शोधत आले.
आणि हा <laughs> मग आम्ही पण युट्यूबवर शोधत शोधतच आलोय.
मैं बदलापुर में ही रहता हूँ, बदलापुर में वेस्ट में रहता हूँ, बरोबर.
मैं भी, हम लोग भी वेस्ट से भी आए हैं.
और बदलापुर में दस दुकानों में काम भी किया हुआ है. कल्याण
किती गर्दी आहे बघा, किती बायकांनी शॉपिंग खरेदी केली आहे.
शंभरच्या पाच कर रे,
या कितीच्या साड्या आहेत?
शंभर.
शंभर रुपये पटकन
शंभर रुपये.
पचास की है.
अठरा सौ पचास की एक.
माझ्यापेक्षा मग ती का तो कलर का नको मला, हा कलर नको. तिकडे ब्लू कलर जास्त आहे.
पण छान आहे,
आणि जरा हे पण वाटतो ना.
खूप हेवी आहे साडी ही.
धागे तो मैं धागे का बना हुआ है, अभी मैं कट करके देता हूँ. फटा टूटा रहेगा घर से वापिस लेके आना.
एक जोड़ी का भाव है छः सौ पचहत्तर में दोन हजार. एक पाहिजे तो एक घ्या, दोन पाहिजे दो, तीन पाहिजे तीन.
ही कशी बोललात तुम्ही?
हाँ, छः सौ पचहत्तर.
ही कशी बोललात? छे सौ पचहत्तर. और ही ही
ये साढ़े नौ सौ
जोडी का एक म्हणताय?
जोडीचा भाव है. एक का म्हणजे पौने पाँच सौ हो जाएगा.
जोडीचा साडे नऊशे.
जोड़ी साढ़े पाँच, पौने पाँच सौ एक का हो जाएगा.
हां, साडेपाचशेला एक.
फोर सेवेंटी फाइव एक लो, दो लो, तीन लो. अच्छा बघा ते.
अच्छा, इकडे नऊवारी साड्या पण आहेत का? ही नऊवारी आहे, ही नऊवारी आहे. कशी आहे? ते त्यांना माहिती आहे, आपल्याला नाही काय.
हा, हे एक हजाराला एक येईल. हा, हे बाराशेला एक येईल.
आणि ही ही
हे समजाचे प्राइस अलग अलग आहे ते.
तरी पण
बाराशे साठला हे दोन येतील.
बाराशे साठला दोन. ठीक आहे ना, कॉटनमध्ये आहे ना, छान आहे.
कॉटन हे तीनशे मध्ये दोन आहेत, दीडशेला एक येईल ते.
तीनशेला दोन.
अहो नाही हो कलर याच्या याच्यामधले घ्या ना, मग याच्यामधले घ्या ना, हे पाचशे मध्ये दोन, याच्यामध्ये पाहिजे तेवढे देतो.
ए, ही साडी कशी आहे? छान आहे हा.
सातशे रुपयाला एक.
मस्त आहे, बांधणी टाईप साडी आहे आणि खूप छान आहे, ही सुंदर आहे, मस्त आहे. सातशे रुपयापर्यंत छान आहे, मस्तच.
वा.
अच्छा, ओके. आणि ह्या लागल्या त्या?
हे वरचं पण छान वाटतंय ना.
हा, ह्या पण ना
ही सहाशे साठ रुपयाला दोन, तीनशे तीसला एक.
सहाशे साठला जोडी,
सहाशे साठ ला जोडी म्हटलं होतं. तीनशे तीस ला एक.
तीनशे तीसला एक घ्यायची असेल तर. भरले
बत्तीसशे रुपयाची येते ती एक.
एक.
सहा हजार दोनशे ऐंशीला दोन.
अच्छा, खूप भरलेली साडी आहे ना, बत्तीसशे रुपयाचे.
हो,
हेवी पण असेल तेवढीच, हा ना.
हेवी आहे. हा, ब्लाऊज वगैरे त्याचे सगळे भरलेले आहे.
हम्म. हे लागलेले कशा साड्या आहेत? अ, वरची पण सांग, कोणतं पेपर सिल्क आहे का?
सोळाशे साठ रुपयाला दोन हे.
सोळाशे साठला दोन.
हा, हा वाला आहे तुम्हाला बघा, हा दोन हजार तीनशे पंच्याहत्तर ला दोन.
अच्छा. ए, ही कशी आहे? पूर्ण भरले.
बाराशे पन्नास ला दोन
बाराशे पन्नास जोडी.
जोडी
कलर भेटतील याच्यात?
आहे ना.
कलर आहेत. ओके, ठीक आहे.
हे
अच्छा, हा एक कलर आहे. हे घ्या, हे घ्या.
साडी द्यावं तेवढी.
हा एक कलर ना. हम्म.
दाखवलं तुम्हाला त्याच्या ते इथं बघा पलीकडे.
ह्या साड्या कशा आहेत हो?
हो आठशेला दोन.
या लागल्यात त्या कुठली?
हां, हे आठशेला दोन आहे, नऊशेला दोन आहे, हजारला दोन. प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे.
नाही नाही नाही, आठशे की पाचशे बोलात?
आठशे, आठशेला दोन,
आठशेला दोन आणि ते नऊशेला दोन,
हे नऊशेला दोन, पुढे हजारला दोन,
त्या हजारच्या दोन आहेत. ओके. आणि ह्या?
आठशेला दोन आहे.
अच्छा, ओके. ह्या ह्याच्यामधल्या आठशेला दोनच आहेत.
हां, हे पण आठशेला दोन आहे.
ओके.
यहाँ पे चार पांच दिन पहले कॉर्ड सेट थे ना बिकने को, और रिटर्न करना हो तो
बांधणी
वापस.
ही कशी आहे भाऊ? मस्त सॉफ्ट आहे. सातशेला दोन. अरे छान आहे, एकदम हलकी फुलकी आणि वेअर करायला पण खूप छान आहे साडी. सातशेच्या दोन आहेत. बांधणी
ती पण सातशेला दोन आहे.
सातशेला दोन. बघा कलर्स बघा, भरपूर कलर्स आहेत. ह्या लागलेल्या कशा आहेत भाऊ? सहाशेला दोन. ह्या कशा?
हे तीनशे आहेत, हे तीनशे आहे.
तीनशे तीनशे रुपयाच्या.
तीनशेला नाही, सहाशेला जोडी.
सहाशेला जोड, तीनशे तीनशे रुपये. कुठल्या दोनशेवाल्या? ह्या
हे काही दोनशे आले आहेत, हे दोनशे.
ह्या पण दोनशेवाल्या आहेत का?
ते का ते वरच्या बघा, तेव्हा ही लाईन.
ह्या सगळ्या दोनशेच्या आहेत. ही का शंभर रुपये?
या पण शंभरला आहेत का?
हां, सगळ्या खोललेल्या आहेत, बरोबर आहे. आता जो घेणार तो खोलूनच बघणार ना. ढीग पडलाय शंभर रुपये साड्यांचा. शंभर रुपयाला साडी. इसको ऐसे ऐसे ऊपर करो, दिखाओ. ग्यारह सौ पचास.
तो ऐसा ही काम है,
हम्म, इसमें एवढे कलर्स आहेत.
इनका ठिकाना नहीं, रात का ठिकाना है, तीन से चार घंटे लोग काम करते हैं। रात में लोग उठाते हैं, रात को एक बजे टेम्पो आता है, खाली करते हैं।
सब ग्यारह सौ पचास का ही है कॉर्ड सेट.
ही वाली काय सांगितली? पाचशे पंचवीस एक.
पाचशे पंचवीसला एक. छान आहे. कुठून आलाय तुम्ही ताई?
नाशिक.
नाशिक. नाशिक ना, म्हणजे नाशिकवरून खास खरेदी करायसाठी.
नाही नाही, त्याच्यासाठी नाही आलो, पण मग
मग तुम्हाला हे सेलचं कळालं आणि तुम्ही इकडे आलात. ओके.
पण त्यांनी त्या याच्यामध्ये काय वेगळा दिलेला आहे, याच्यावर वेगळा.
ए तुम्ही किती घेतल्या साड्या म्हणल्यात?
दोन साड्या घेतल्या.
ओके, ह्या का?
हो.
कशा?
अं, मला वाटतं हे साडेसहाशे रुपये ही.
साडेसहाशेला दोन.
नाही नाही, ही साडेसहाशे रुपये, ही बाराशे पन्नासशे दोन मधले.
साडेसहाशे. हां हां.
आणि ही आयडिया नाही आहे किती, मे बी साडेसातशे.
ओके, अच्छा. हम्म, छान आहे, मस्त कलर एकदम भारी घेतल्यात.
हे साडेसहाशे रुपये.
साडेसहाशेला.
छान आहे ना?
हां, बघा आता ह्यांनी एवढी खरेदी केलेली आहे. अ, आपने ये जो साड़ी है ना वो मेरी फेवरेट थी, तो आपने ले ली. ओके ठीक है, कोई बात नहीं है. आप कहाँ से हो? बदलापुर से हो. आणि अ, इतनी सारी खरेदी की है, आपको कैसे लगा शॉपिंग? साड़ी कैसी लगी?
अच्छी लगी साडी.
अच्छी है. ओके, मस्त, भरपूर शॉपिंग झालेली आहे.
दिलेला आहे,
कुठे ॲड्रेस?
खाली दिलेला आहे.
ओके, अच्छा. हम्म. हा ॲड्रेस आहे भिवंडी बायपासला, मोठं गोडाऊन आहे.
बायपासला गोडाऊन दहा हजार दहा हजार स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे आपलं.
अच्छा,
हा, गोव्या नाक्याला कोनगाव.
मग ती तिथे मला सांगा एक पण साडी भेटेल का?
नऊशे रुपये. हा, एक पण साडी भेटते.
हा ना, ओके ना?
हो, एक पण घ्या, बस्त्याला बिझनेस करायचे त्यांना सर्वांना भेटतो माल.
हां हां, त्या सर्वांना भेटेल. ओके. तर इथे मी आले, एक तास झालेला आहे आणि अ, खूप असे छान सेल लागलेला आहे. तुम्हाला शंभर रुपयापासून साडी भेटून जाईल आणि जर तुम्हाला अ, महागातली साडी हवी असेल तर ती सुद्धा अगदी डिस्काउंटमध्ये इथे आहे. अ, जसं की तुम्ही बघितलंच की अगदी अ, ज्या साड्या बाहेर अ, सहा सहा हजाराच्या आहेत त्या इथं तुम्हाला अगदी दोन हजार दीड हजारापर्यंत भेटून जाईल. प्रत्येकाची प्राईस ही वेगवेगळी आहे, ते तुम्हाला इथं येऊनच चॉईस करावं लागेल. आता मी इथे खास कशासाठी आले तर मला असं कळलं की इथे दहा रुपयापासून साडीचा सेल आहे, अ, ज्याचा टायमिंग आहे दहा ते बारा. परंतु झालं असं की इथे एवढी गर्दी व्हायला लागली ना की अक्षरशः त्यांना तो टायमिंग कमी करावा लागला, दहा ते अकराच असा ठेवावा लागला. पण मी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की मला ती जी दहा रुपयाची जी साडी आहे ती दाखवा, कारण मला पण ती बघायची आहे आणि चांगली चांगली असली तर नक् निश्चितच मी घेणारच आहे ती साडी. तर अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला थोडक्यामध्ये अ, सगळ्या साड्या तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही. बदलापूर ईस्टला अ, हे चालू आहे. आता ते किती दिवस चालू आहे ते पण मी तुम्हाला सांगते. हं. तर आत्ताच मी त्यांना विचारलं की अ, हे जे चा एक साड्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे ते किती तारखेपर्यंत आहे. तर काळजी करायची गोष्ट नाही आहे, खूप सेल लागलेला आहे. अ, पंधरा ऑगस्टपर्यंत हा सेल चालू राहणार आहे बदलापूर ईस्टला आणि रोड टचच आहे, त्यामुळे अ, कुठ बदलापूरला आलात तर तुम्ही कुठल्याही रिक्षावाल्याला सांगा, मी ॲड्रेस तर देईनच तुम्हाला, तर तुम्हाला निश्चितच ते इथं आणून सोडतील. पंधरा ऑगस्टपर्यंत हा सेल चालू आहे. हे बघा, इथं इथे काय लिहिलं आहे, दहा रुपयाची साडीसाठी वेळ आहे दहा ते अकरा, प्लस तीस रुपयाची साडी स्टॉक असेपर्यंत मिळेल. काही प्रॉब्लेम असल्यास बदलून मिळेल. बदलीची वेळ शनिवार रविवार सोडून कधी पण येऊ शकता. ओके. आणि आपण आणलेल्या सोबत वस्तूंची इतर वस्तूंची स्वतः काळजी घ्यावी. Okay okay. तर हे मु-, मुख्यतः काय आहे की यांनी टायमिंग दिलेला आहे आणि जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. असं नाही आहे की तुम्हाला चेंज करून भेटणार नाही. तर बघा, मी आता इथे आले होते, अकरा वाजेपर्यंत इथं पोहोचले आणि ही मी माझी खरेदी केलेली आहे.
सकाळचा आहे टायमिंग दहा ते अकरा.
आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की दहा रुपयापासून साडी चालू आहे.
या.
पण त्याचा टायमिंग पण आहे, तुम्हाला दहाच्या आत यावं लागेल. एक तासच हा तुम्हाला वेळ भेटेल, त्याच्या आत तुम्हाला यावं लागेल तरच तुम्हाला ही साडी भेटेल, अन्यथा भेटणार नाही. आणि बाकीच्या तर भरपूर साड्या इथे अवेलेबल आहे. आणि ॲड्रेस सांगायचा झाला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणारच आहे, तरी पण पटकन मी सांगते की बदलापूर ईस्टला या, तिथून रिक्षा करा आणि आंबेडकर कमानी असं सांगा. इथं आपलं रोड टचच आहे हे शॉप आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत चालू आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.